उन्हाळ्याचे दिवस सध्या आहेत आणि उकाड्यानं हैराण झाल्यामुळे दरवाजे उघडे ठेवून जर तुम्ही झोपत असाल तर सावध राहा, कारण या संधीचा फायदा चोरटे घेत आहेत. जालन्याच्या लालवाडी परिसरामध्ये चोरट्यांनी अशीच संधी साधली. घराचा दरवाजा सताड उघडा ठेवून कुटुंब गाढ झोपेत असल्याचं आपण दृश्यांमध्ये बघतोय. दबक्या पावलानं या चोरट्यानं घरात एंट्री घेतली. अजिबात कसलाच आवाज होणार नाही, कुणाची झोपमोड होणार नाही याची काळजी घेतली. परिसराचा कानोसा घेत अगदी सहज तो घरात शिरला आणि तितक्याच सहजपणे मोबाईल तिथून उचलून निघून गेला. उकाडा हैराण करत असतानाच अनेकदा वीज पुरवठा सुद्धा बंद होतो. दिवसभराच्या श्रमानं थकलेल्यांना झोप हवी असते आणि त्यावेळी अनेकदा दरवाजे उघडे ठेवून ते झोपी जातात आणि चोरटे मात्र डाव साधतात. मुळात उन्हाळा चोरट्यांसाठी सुगीचा काळ असल्यासारखी परिस्थिती दिसते. बाहेरगावी गेल्यामुळे टाळं असलेली घरं सुद्धा चोरटे फोडतायत, त्यामुळे आपणच आता या बाबतीत खबरदारी घ्यायला हवी. चोऱ्या माऱ्या टाळण्यासाठी सर्व हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी बहुतेक ठिकाणी सीसीटीव्ही बसवलेले असतात. त्यामुळे चोरटे आता आपला मोर्चा आधी सीसीटीव्हीकडेच वळवतात. अमरावतीच्या दर्यापुरातल्या या घटनेतून तेच स्पष्ट झालं. चोरट्यानं एक ज्वेलर्सचं दुकान लुटलं, पण त्याआधी त्यांनी दुकानाबाहेरचे सीसीटीव्हीच निकामे केले. मात्र त्यावेळी चुकूनही ओळख पटणार नाही याची खबरदारी घेत त्यानं चेहरा आधीच लपवला. कारमधून आलेल्या या चोरट्यानं ज्वेलर्समधून सोन्याचे दागिने चोरून तिथून पळ काढला. आता त्याचा शोध पोलीस घेत आहेत. अकोला शहरामध्ये सराफा दुकानांमध्ये नजर चुकवून चोरी करणाऱ्या एका अनोख्या टोळीनं धुमाकूळ घातलाय. या टोळीत बंटी, बबली आणि एक आजी यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे हे तिघही उच्च शिक्षित आहेत, त्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे.